चला.
येऊच तरी ना मला जोडलेच नाही, आज आली नाही माणसं दिसणार झालं कोण.
स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला.
ते दादा चालताय की?
नाही, पोरग आलत.
कोण यायला, पोरग यायला वाटतंय.
हम्म. या सर्वांनी पटापट. अमोल दादा, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला आणि नमस्कार. गोळी घ्या की मग. जोडायली. बरं बाय. काऊन हो दादा, थांबा थोडं. जेवण झाले का सर्वांची? या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. लाईक केलं हो अमोल दादानी, धन्यवाद. <laughs> या सर्वांनी पटापट. जेवण झाले का? नाही झालं जेवण? या हो, तिकडं पाणी आहे ना, मग आपल्याच गलीला नाही म्हणा.
या पटापट. आज दुपार सकाळी लाईव्हला बी आणि व्हिडिओ टाकायला पण नेटवर्कच नव्हतं, रेंजच नव्हती, म्हणून आता घेतलं लाईव्ह. या सर्वांनी पटापट या. अमोल भाऊ नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला बघून आलो ह्या लाईव्ह. तुमच्या वतीने, माझ्या वतीने 2 नंबर लाईक डन. गणेश दादा हाय, हॅलो, जय भीम. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. अमोल भाऊकडून आलेले आहेत म्हणा या लाईव्हला, तरी पण तुमचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. गणेश भाऊ नमस्कार, बोला बोला गणेश भाऊ. अमोल दादाला बोला. गणेश भाऊ जेवण झालं का? <laughs> अमोल भाऊ मी कामावर आहे, समजून घ्या. बाय बाय, बोलू नंतर वेळ भेटल्यानं. ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. गणेश भाऊ okay okay bye. Venkat Sarang hi hello. Like केल्याबद्दल धन्यवाद दादा. गणेश भाऊ काळजी घ्या. सुरेखाताई भक्ता काय रागाने, जय भीम जय शिवराय केला वाघाने, संभाजीनगरवरून हक्काने. नाही दादा, तुम्ही म्हणल्या ना मग गणेश भाऊ कडून आलो म्हणून म्हणलं बरं झालं त्याच्याकून का होईना माझ्या लाईव्हला आल्या. नाही नाही, राग नाही. जय भीम जय शिवराय. आणि फुले साहेब मस्त, धन्यवाद. आणि माझी लाडकी बहीण 3 नंबर लाईक डन केलं. ओके विजू भाऊ धन्यवाद. बरे आहात का तुम्ही? जेवण झाली का? फुले साहेब क्रांतिकारी जय भीम. विजू भाऊ नमस्कार म्हणतायत अमोल भाऊ. सुरेखाताई माझा स्वतःचा बोल आहे, राग नका येऊ देऊ. ओके ओके दादा, काही हरकत नाही, नाही आला राग मला.
भावाचा कशाचा आलाय राग? मी छान आहे ताई. ओके विजू भाऊ, आणखीन सांगा काही. भाऊ आमची वाट ह्या लाईव्हवर येऊन त्या ताईला राग आला माझ्या बोलण्याचा. बाय बाय, इथून पुढे येणार नाही लाईव्ह. अरे बापरे, नाही आला मला राग, कशाला येईल दादा. <laughs> फुले साहेब म्हणतायत सुपर. अमोल दादा नमस्कार. विजू जेवण झालं का? विजू भाऊ जेवण झालं का म्हण अमोल भाऊ म्हणाले. गणेश भाऊ राग नाही येत. हो ना अमोल दादा, बघा ना म्हणालेत मला राग आलाय. मला कशाचा राग येईल? लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद उलट, आणि लाईक केल्याबद्दल सुद्धा. अरे बापरे, सपोर्टिंग लाईव्ह, धन्यवाद गणेश दादा. Thank you thank you. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला सर्वांनी. आणि राग काय येत नाही बघा बहिणीला. गणेश भाऊ काय झालं आता? <laughs> या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. सुरेखाचा निळा भडक जय भीम कडक. गेले सगळे घरी लाईव्ह सोडून. या पटापट या सुरेखाच्या लाईव्हला सर्वांनी, जाऊ नका घरी. गणेश भाऊ बोला की. त्याच्यात त्याची काय गलती नाही, गुत्तेदाराची आहे, त्याची येणार झालं.
त्यांना येऊन नीट करून देऊ
बोलवलं तरी येईना झालं ती.
आज तर काय करून गेलं ते काय डोकं गेलं.
त्याला काय भागाला भागवाले तर लोक काय म्हणणार झाले इकले. मी जाऊ का मग पळून? नका जाऊ, थांबा दादा. आणखी कोणाला तरी घेऊन या लाईव्हला.
माझे चॅनल सुद्धा नाही. मी भरपूर बहीण भावाला सपोर्ट करतो. तीच लाईव्ह हँडल करतो. अमोल भाऊला विकून बघा. अमोल भाऊचा माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. बहीण मी लाईव्ह घेतात त्यांचे नंबर सुद्धा आहेत माझ्याकडे. ओके ओके दादा, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि स्वागत पण आहे. आणि माझ्या लाईव्हला येत जा दादा. आता मी एक बहीण झाले ना तुमची. काम करतो, चौथ्या पाचव्या मजल्यावर उभा असतो तरी बहीण भावाला सपोर्ट करतो. पण आम्हाला समजून घेणारी बहीण पाहिजे. रागड बाईंना आवडत नाही. मी परत रोकटोक बोलत असतो लाईव्ह. ओके दादा. अरे बापरे, विठ्ठल दादा आलेले आहेत. ताई साहेब, जेवण झालं का हो? पाचव्या नंबरला लाईक डन. ओके. जय शिवराय ताई. रमेश रामेश्वर, ओके, धन्यवाद. तुम्हालाही जय भीम आणि जय शिवराय. कॉमेडी दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं सर्वांचं पण सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट सर्वांनी. विठ्ठल दादा, कशा आहात तुम्ही? झाली का जेवण? जेवण झाली का म्हणलं? या सर्वांनी सुरेखाच्या लाईव्हला. जेवण झाली का विठ्ठल दादा? गेली की काय बाई घरी?
या सर्वांनी सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांनी या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. अरे बापरे, कोणी बी येत नाही लाईव्हला. या सर्वांनी सुरेखाच्या लाईव्हला, सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांनी या.